लगेच इथे शेअर बस काय केलं तुम्ही? माहीतच नाही काय. किती अंधार लागला पण अंधारात सी कमेंट का करताय ना? काहीतरी बिघडलं वाटतं माझं. अच्छा, तुम्ही इथं होते ना? कोण नाही येते? काही चुकलं का? नाही, कसं चुकलं? हां, असं तेच म्हटलं, काय चुकलं असेल का परत काहीतरी झालं. हे होतं का? शेट लिहिता का नाही? स्वागत कसं लिहायचं ते विसरली का काय मी? स्वागत आहे भाऊ चे. नमस्कार सर्वांना, शुभ संध्या. चहा घ्या, पाणी प्या. <laughs> लवकर लवकर ह्या गाडी घेऊन. भाऊ, तुम्ही लाईक केलं का बघा. हां, कमेंट पण करा. मला तुम्हाला तुम्हाला महत्त्वाचं बोलायचं आहे आज. कालच हां, रात्री उशीर झाला ना म्हणून. तर मला ना तेव्हाच मग तिथे मी बघितलं तुम्हाला लाईव्हला, तेव्हाच मग कमेंट करणार होते. मग त्या रात्री कसं काय बघितलं तर साडे दहा वाजून गेले, पावणे अकरा. तर म्हटलं आता काय मला झोपायची, मला झोप लागू लागली. तशी मधात जाग आला चांगला. आता कशी काय लाईव्ह घ्यायची? हे घरात असतात ना आपले, बाजूलाच ठेवलेले फोन. लगेच फोन दिसला की उजीर पडतो फोनचा, लगेच फोन ठेवतात. ठेव फोन, सारखं सारखं काय. असं गप्पा कशा मारायच्या ना रात्री लाईव्ह घेतल्यावर. लवकर घेतलं की मग असं आपल्याला बडबड करता येते जरा चांगली.
येते येते साडेसातच वाजले, पण भाऊ इकडे येतं का गावाला आहेत का नाही गेले नाही तर रात्री रात्री झाला पाहिजे होता. आणि आता ताईची लाईन आहे म्हणजे कुठं भेटणार भाऊ आपल्याला? ताईची लाईव्हवर भेटत असतात. करिश्मा घेतली रात्री, करिश्मा तेव्हा मला इतकी झोप होते ती, मी फक्त लाईक केलं, काहीच विचारलं नाही तिला, पण नाही बोलली कशाला नाही विचारलं काय नाही. आणि तिने लगेच बंद केली. मी कमेंट करायला गेली, संपत आली होती लाईव्ह मला वाटतं तिची, <laughs> म्हणजे संपत आलीच गेली. तिला मी कमेंट कर विचारणार होती तब्येत कशी आहे, ते लागलेले ते बघितलं तिच्या हाताने. आता कमेंट करा बरं म्हटलं कशी काय लेकराला काय लागलं काय, काही दवाखान्यात घे अंगावर काढेल म्हटलं, तर कमेंटच नाही. मग ते लाईट बंद केली तिने, म्हणजे थोडा वेळ घेतलं. भाऊला पण विचारलं, भाऊ दुसरे होते तिथे. आता कुठं भेटणार नाही, दुसऱ्या लाईव्ह तर नाही राहत. दुसऱ्या I D खुले असेल तर मेसेज करता येतो. नंबर देऊ शकतो, बसत आहे आता. दोन आकडे टाकायला पाहिजे, म्हणजे कोण नसेल लाईव्हला लाईव्ह नाही टाकायला पाहिजे, व्हिडिओ खाली करायला दोन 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 आकडे द्यायचे. है ना, आहे ना त्यांचं कोण मस्त होईल छान सुंदर. काय सांगायचं, सर्वांना चांगलं कामे सर्व शांत सर्व कष्टाळू काम तिकडे बसत नाही, काम करणार नाही. काय म्हणजे लोक एवढे बरोबर करतात, लाथा मारून जातात. हॅलो, माझा आवाज येतो का? आवाज बंद आहे, कोणी ये ना खाली. काय लिहू का परत नाव लिहू का दादाचं? नाही, नाव नाही लिहिते. लिहिलं तर हां, एक दिवस लिहिलं होतं मी नाव लिहिलं तर ते सी नाव लिहिलं तर सी सी टी व्हीला येतील ते, ह्याचं नाव का टाकलं, काय बोलणार आहे ही, काय करणार आहे, लय दोस्ती झाली. ते जरा कुठे लोक येते ना, त्याच्यामुळे आपण चांगल्यानेच बोलत असतो. तिरकस तारखस जे कमेंट करतात त्याच्याशी आपली दोस्ती नाही. आपण कमेंट घेऊन समजतो.
की हे माणूस त्याच्याशी दोस्ती नाही करायची, बोलायचं नाही, फिरके कमेंट करणार. या हो लवकर. किती वाजले? आठ झाले म्हणून मला घेतली. थोडा वेळ, फक्त थोडा वेळ. काय काम नाही म्हणा मला, जेवण बिवून बसली मी. भावाचं नंतर सगळं सुरू असते. किती तारीख आहे आजची? चार. हे अरे बाप, मग आज नाही केली चार तारखेपर्यंत. म्हणजे एक दोन तीन काहीतरी बोलले तर एक दोन तीन चार, चार दिवस बोलले होते ना मुंबईत. हां बरोबर. आता काय करायला, चार दिवस ती मुंबईत होतं तर म्हटलं काय जमणार नाही, येणार नाही. वेळ मिळाला फोन हातात घेतलं तर येतात नक्कीच, मला माहिती आहे. ते सांग वेळ माझी कधी बोलू म्हणून व्हिडिओ खाली बोलू का टाईम सांग. तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मग ते माझ्या कमेंट करते तर मी लगेच वाचते, मी डिलीट करून टाकते. काय ते लोक चांगलं आहे ना. काय पण हे बघितलं, मी बघितलं कुठलं माहीत पाहिजे ना. दुसऱ्यांनी आपलंच पाहिजे. भांडणं झाले ते कसं ते लावायचं. हां बरं झालं निकिता सात वा निकिता, निकिता तू आली की करेल नाही आज तू घरी नव्हती. मला म्हणजे पुण्यात घरीच आहे. माहेर यायची करेल. आता आई मी गप्पा मारल्या तीन चार तास गप्पा झाल्या. बरं वाटतं ना, कोणाच वाटत नाही बहिणी बहिणीचं गप्पा मारणं सुरू झाले. अरे वा ताई तुम्ही आल्या काय? अरे देवा. <laughs> निवेदिता ताई, हाय विमल ताई, हाय ताई, कशी आहे? <laughs> काय जेवण झालं का? जिरे दादा येत असतात. मी बरेच दिवस लाईन घेतली, आज मुद्दाम घेतली. मला जरा त्या ह्याच्याशी बोलायचं होतं म्हणून म्हटलं येतात का बघतो वाट, म्हणून लावून ठेवलं आहे. म्हटलं आले तर बोलणार, नाही आले तर राहू दे. ताई नका बोलू मला ताई. <laughs> छान वाटतं अगदी कसं माहिती आहे का, आमच्या गावाकडं पण छोट्या मुली छोट्या मुलांना पण जसं लाडाच्या मुली असतात ना आपल्या, काम ऐकणाऱ्या, त्यांना सगळे ताईच बोलतात. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं माझं आत्ताच. आत्ता जेवली मी. तुमचं झालं का? नसेल झालं एवढ्या लवकर. <laughs> आमचं काय, आम्ही कधीही जेवतो मोठे माणसं. काय दुपारी मी थोडं थोडंसंच खाल्लं होतं. लय उशीर झाला होता जेवायला, एक दीड वाजला होता पाहुण्यांमुळे. त्याच्यामुळे मग मला आता भूक लागली. मी दुपारी ना फक्त एवढा एवढा मुठभर भातच खाल्ला. मग भात खाल्ल्यानं आता भूक लागली, भाजी पण नाही खाल्ली, कंटाळाच आला मग. हां, बरोबर नाही वाटत ना तुम्ही माझे आई समान आहात तर ताई नाही बरं वाटत. अ <laughs> माझ्या मुलीला पण ताईच म्हणायचो आम्ही. फक्त ऐकलं नाही ना तिने <laughs> की मग सोनी म्हणायचं रागावून, नाहीतर आधी ताईच म्हणायचं. बंडपणा करतात ना मुली, अभ्यास कर काय कर म्हणलं नाही म्हणलं म्हणल्यानंतर करता चालले खेळायले, मग सोनी म्हणायचं. असं होतं. मग सगळे सोनी म्हणायला लागले. खरं नाव कोण नाही घेत आहे. एक एवढ्या लवकर जेवण मग रात्री भूक नाही लागत का तुम्हाला? नाही लागत आहे. मी आता आता पण थोडंसं दही भात खाल्ला आणि अर्धी चपाती खाल्ली बस. आज भाकरी काय बनवल्याच नाही आता. मुलगी होती जेवायला, तर मग ते मुलांच्याच आवडीचं जेवण काय काय छोलेन फोलेन काय काय, मग ते मग आपल्याला काय आवडत नाही. ते लोक चिकन मच्छी काहीच खात नाही कोणी. मग जेवण बनवायचं लय वै वैताग आहे, काय भाज्या करायच्या आणि काय नाही करायचं. मला काय ते आवडलं नाही. मग मी दुपारी दही भात खाल्ला झाले. आणि आता पण भातच खाल्ला. <laughs> हो, सवय झाली. मी आता आत्ता म्हणजे अगोदर नाही, अगोदर आता रिटायर झाले ना सगळे. मेन माणूस रिटायर झाले की मग आता कोणाची वाट बघायची नाही गरज. ते मेन माणूसच ना सहा वाजताच जेवते. मग आता काय, मग मी पण सात वाजता आठ वाजता भूक लागली तशी. चहा बी पित नाही, काय नाही पित मग. चहा कोणीच नाही तर पिते, म्हणून लवकर जेवायला लागली. नाही तर कसलं जेवण. तुमच्यासारखे वयात, तुमच्या वयाचे होते तेव्हा बारा बारा जे वाजता जेवायला लागायचं. हां, आता नॉनव्हेज कोणीच खात नाही. प्राणी पक्षी पाळणारे लोक आहेत ना, ते खातच नाही तर काही. एक खाते महिन्या दोन महिन्यात, ते बाहेरून आणून खाते, त्याला घरचं नाही आवडत असं आहे. मच्छी बिच्छी अगोदर सगळे खात होते ना मच्छी, जास्त करून मासेच खात सर्वांना. आधी गावी नव्हतो खात कोणी, पण मुंबईत आल्यानंतर काय ते समुद्रावरच ड्युटी होती. मग त्यांना रोज मासे असायचे तिकडे, जेवणाला मासेच असायचे. रोज रोज भाजी चपाती काय खाता म्हटलं, मासे पण खात जा. मग थोडी थोडी करून सवय लागली. आता सोडली सगळ्यांनी, कोणीच नाही खात मासे खात नाही. हां, मी पण खाल्लेले तर मासे. <laughs> कधी माहिती आहे का, डोहाळे लागले तेव्हा मुलीच्या वेळेस. सुके मासे असतात ना ते भाजून खाल्लेले फ्राय करून असे. नऊ महिने पूर्ण खाल्ले. रोज दोन दोन मासे खायचे आणि एक पटणीची भाकरी खायची. बाकी मला काय पण जेवण नव्हतं जात आहे. चपाती भात तुमचं गोड धड कुच नाही. असं तर मी खूप गोड खाणारी आहे बरं का. हा सुक्की तेच मच्छी खूप आवडायची मला. नऊ महिने मी खाल्ली बरोबर. डिलिव्हरी झाली की टाकून दिली मग घरात होती जराशी तर. <laughs> रोज पण एक भाकरी बनवायची सकाळी पटणीची, ती मच्छी भाजायची तव्यावर आणि मीठ टाकायचं. आणि संध्याकाळी पण मला खूप आवडायची ते तेव्हा. अरे वा, हॅलो कविता ताई, नमस्कार. ताई कसे आहे? मी मस्त आहे. तुम्ही कसे आहे सांगा, तब्येत कशी आहे सांगा. आता ठीक बरं वाटते का आता तुम्हाला? काळजी घ्या, आता लय ऊन आहे, गरमीचा पण त्रास होतो. सुकट बोंबील, हां ते ते सुकट बोंबील आणि ती छोटी छोटी मच्छी असते ना, काहीतरी म्हणतात ना त्याला एक्सरे ते. आणि मी मी जरी खात नव्हती तरी माझ्या मुलीला लहानपणी मी सगळे खाऊ घातले मासे. सारखे पापलेट आणायचं आणि फ्राय करून खाऊ घालायचं. ती आता खात नाही. आता प्राणी पाळले, मासे पाळते काय काय घरात. आणि मग आता ते मटण कोंबडे खात नाही, काहीच खात नाही आता. असं झालं म्हणून आता कोणीच खात नाही. ती खात नाही म्हणून ते जावाई पण खात नाही. ते तरी चिकन खायचे, मच्छी खात नसत कधी. अरे माझे मिस्टर खायचे मच्छी, पण मी घरी नव्हती करत, मला काही येत नव्हते आधी. ते त्यांच्या जहाजावर ड्युटी असायची ना, तर तिकडे सगळे मस्त मस्त कोळी माणसं, ते त्यांचे पडाव असतात ना मच्छीचे, तर ताजी ताजी मच्छी असायची तिथं जेवायला, त्यामुळे ते खायची. हा जवला पण. हा मग मी नंतर शिकली, मग त्यांना द्यायची मी डब्यावर बनवून जवळा, सुकलेला पण, कोळंबी, सुरमई, हलवा, पापलेट, ते सगळं पाठे <laughs> ते सगळं बनवून द्यायची मग माझ्या मिस्टरले आणि मुलीला. हा मुलगा लय आगाऊ आहे, ते खातच नाही लहानपणापासून, ते लय आगाऊपणा करते. बोंबील पण, बोंबील फ्राय मुलीला खूप आवडायची माझ्या, ते नाही खात आहे मुलगा. ते त्या मग त्याचं त्या ते तो तसा बोलतो म्हणून हिनं पण सोडून दिलं. ते बोलतं बोलायचं तिला की सोनू तुला तुला जर असं मच्छीसारखं तळून खाल्लं तर तुला त्रास होईल की नाही, मग तू माशाला का तळून खाते, <laughs> अशी बोलायचं. हां मासे मग तिनं पण सोडून दिले. नाही तर अगदी तिनं रोज दिले मासे तरी खायची, असं होतं तिचं. आता सगळेच बंद झाले आमच्या घरातले. मी तेवढे खाल्ले, आता नाही खात मी पण, मला नाही आवडत. आता एक दिवस आणला होता आम्ही जवळा, चटणी बनवली मस्त. तर ते मुलगा पाय बनवू दे मध्ये घरात सगळ्या वास येते त्याचा, खाऊ नको म्हणतात असं. हो डॉक्टर आहे ती, त्यामुळे ती प्राणी पक्षी आवडतात ना तिला, मग तिनं ते सगळं खायचं बंद केलं असं. कुत्र्याला मांजरीला ते विकत आणते, खायला घालते चिकन, कारण त्यांना द्यावंच लागतं ना कुत्र्या मांजराले. आपण नाही खाल्लं तर चालते, पण ते प्राणी कसं मांसाहारीच असतात, शाकाहारी नाहीत ना. मग त्यांच्यासाठी आणतात आणि त्याला खाऊ घालतात आणि जाय तिकडं.
आज होती जेवायला, सहा महिन्यात आज आलेली भेटायला. कुठं लग्न झाल्यावर मुलींना वेळ मिळते काय? घराजवळच राहते इथं, लय दूर नाही काय नाही. जेव्हा बघितलं तर आम्ही बिझी हो, सुट्टीच्या दिवशी आम्ही थकलो, आम्हाला लय असं होतं, आम्हाला तसं होतं. <laughs> सकाळी बोलली बारा एक वाजता येतो जेवायला. वाट बघून बघून कंटाळे मी. आली किती वाजता? साडेचार वाजता. मग दोन चार घास कसं पण खाल्लं, आबडधोबड जेवली आणि मग झोप येऊ लागली. थकून आले तर मी जातो आई घरी जाऊन झोपतो म्हटलं, जा बाई घरी झोप, इथं काय झोपू नको म्हटलं. मग जाऊन झोपली. आता आले असेल दवाखान्यावर, सात वाजता दवाखाना खोलते आणि बसते दवाखान्यात. संध्याकाळची बसते दवाखान्यात आणि मग सकाळपासून संध्याकाळपर्यंत ड्युटी करते ती तिकडं, काय म्हणतात ते, एकदम ड्युटीला करते. ते गेट ऑफ इंडिया जवळ आहे ना तिथे, तिथे नोकरी आहे तिची. सा सकाळी आठ ते संध्याकाळी सहा, सहाला पोचते घरी. ते काय गाडी बिडी जायचं गरज नाही, रेल्वेनं बस आहे इथून घराजवळूनच बसनंच येते सोडायला घ्यायला पण बस असते त्यांच्या त्या ह्याचीच आहे, स्टॉपचीच आहे बस. मग काय टेन्शन नाही. आता गेली थोडा वेळ पुढे, इत इथल्या जवळ आहे पण एवढ्या जवळ तरी आज भेटेल, भेटी झाल्या त्या. काय करणार, मला नाही जाता येत ना. शुभ संध्याकाळ. जेवण झालं का? मी आज जेवली नाही तरी मी आठच्या आठ एक वाजेपर्यंत जेवत असते. काही खात नाही मी असं दुसरं, उगाच काही काही नाही मला आवडत खायला. <laughs> मग त्यामुळे भूक लागली होती, म्हटलं चला जेवूया आपण. बाय ताई, बाय बाय, शुभरात्री. निवेदिता ताई तुम्ही पण गेल्या का? आहे का? बरं, तुम्हाला पण बाय, शुभरात्री. ठीक आहे ताई, जेवण करा, आराम करा. काय नाही, मी एका दादासाठी घेतलेलं आहे, म्हणजे येते का बघू द्या लाईव्हला. किती रोज झाली घेतलीच नाही ना, मग तेवढंच सांग विचारायचं होतं. दादा काय आले नाही तर मला वाटतं चार दिवस झाले ते बाहेरच होतो. बाय दोघींना पण. निवेदिता ताई पण आल्या माझ्या. मी कधी कधी येत असते ताईच्या लाईव्हला, तेव्हा तरी मी येत नाही जास्त करून. सकाळी असते ना लाईव्ह, त्यामुळे सकाळी झोपायचा टाईम असते ना, आम्ही काय उठतच नाही लवकर. मी उठून मग परत झोपते, थंड थंड वाटते म्हणून असं. बाय, शुभरात्री. तुम्हाला पण शुभरात्री, दोघींना पण शुभरात्री. वा, दोघींना पण लाईक केले. बरं ठीक आहे. आपल्याला चॅनल काय असं मोठं नाही, ग्रो होणार नाही, फक्त ठेवायचं चॅनल आपल्याला. नाही नाही चॅनल नाही ठेवलं तर लोक फेक म्हणतात मग माणसाला. <laughs> त्यासाठी आपलं चॅनल खोलून ठेवलेलं आहे. चार वर्ष होऊन गेले आमच्या चॅनलला. किती वर्ष? लॉकडाऊनच्या आधीपासून खोललेलं आहे माझं चॅनल.
बघते दादा येते का ते, आला तर बसतो, नाही तर राहू द्या. दीपंकर जेवण घे. भाऊचे म्हणलं म्हणून बघू. भाऊचे अजून अधिवेशन चालू वाटतं, काय ते चालू आहे सभा संपली काय नाही माहीत कोणत्या दिवसापर्यंत. परत मला आठवण आली पाहिजे. तसं काय नाही, तुम्ही कधी पण उद्या परवा केव्हा पण यायला काय हरकत नाही. म्हणजे माझ्या ना माझ्या माझ्याच नावाची एक आहे चॅनल, ते खूप मोठं चॅनल, एवढं मोठं आहे. आणि आता नाही पण अगोदर यायचं, माझं काय घर पण तेच यायचं, मला पण दिसायचं. त्यांच्यावर त्यां त्यांच्यावर त्यांचा फोटो नाही, माझ्यात माझा फोटो आहे चॅनलवर. लय मोठं आहे आणि मोठे मोठे व्हिडिओ येतात, मोठे मोठे व्हिडिओ येतात, मोठे मोठ्या रेसिपी येतात. माझं काय टाईम परवा येतात व्हिडिओ, टाईमपास आपले गाणे टाकायचे बघायचे. चॅनल सुरू राहिलं पाहिजे ना, आणि नाहीतर मग लोक फेक म्हणतील मला चॅनल नसल्यावर. चॅनल पाहिजे. आणि हे चॅनल माझं किती वर्षाचं, आता कोणत्या वर्षाचं ते एवढं विसरले नाही, पण मला मला काही दुसरं चॅनल काढता येत नाही असं खोटं ना, म्हणजे डुप्लिकेट काय काढता येत नाही मला. मी फक्त माझंच माझाच फोटो बदलू शकतो, फक्त मला एवढंच येतं, बाकी काही शिकत नाही काहीच. ते काय म्हणतात स्क्रीनशॉट वगैरे ते पण नाही देत मला काढायला. कमेंट ते करायला आता.
मी कोणाच्या इथं कमेंटच नाही करत. माझे ठराविक लोक आहेत. मुलांचे चॅनल त्याच्यावर करते कमेंट. मुलं नाहीत भांडत. मोठा दादा असो ना तर छोटा दादा असो. कोणाच्या चॅनलवर कमेंट करायची पहिले, आता पण करते करते अमोल दादाचा आणि शंकर भाऊचा आणि हां कधीतरी चिराग भाऊचा. चिराग भाऊ इकडे भेटले मनसे म्हणते तर इकडे यायचे, इकडेच कशाला विचारते, नाहीतर सुनीता ताईकडे करते कमेंट. आणि थोड्याफार कमेंट माझ्या असल्या तर सगळ्यांकडे असतात. मी काय भांडणाचे वगैरे नाही बाबा करत, चांगलेच करते. काय नाही. संगीता ताईचं कोणी टाकले? हा ग्रुपवर टाकले. बायका लय का कुठले कुठले स्क्रीनशॉट काढून आणता ग्रुपवर टाक. आत्ता माझ्या ह्याच्यावर आला होता ते नाव वाचलं मी, संगीताताई, संगीताताई वानखडे. ते बायाला कामं नाही काय? कुठून कुठून स्क्रीनशॉट काढून आणता असेल. लय शिकते मोबाईलचे लय कामं शिकले. व्हिडिओ डाउनलोड करता काय करता, मला तर डाउ व्हिडिओ नाही डाउनलोड करता येत कसा कोणाचा. काय रे?
दूध पी, जेवण कर, तुला काय काय नंतर येते. मग भाऊ येत ना का हो तुम्ही? हो हो. दूध पी, जेवण कर. नंतर येते. मग भाऊ येत ना का हो तुम्ही? हो हो.